चालतंय.
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका भाऊ, विनंती तुम्हाला.
नाही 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 कळत आता, काय टेन्शन घेऊ नका.
धनंजय मुंडेल बी सांगा, शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही कळत.
चालतंय. काय आणखीन काय म्हणले मग?
काय नाही सुचतंय मला.
हा, पण त्यांना म्हणा आम्हाला खुश करा म्हणा, तुम्ही खुश झाले पण आम्ही
हे असं तीन चार जण, तीन चार जणच बरं का. आता ते उद्या आहे का आपल्याला परत नाव सकट येणार आहे त्यांची डिटेल कोण कोण.
उद्या
हा.
उद्या कसं जाईल मग कोण?
पण त्यांच्याकडे काहीच नाही. नाव बोलणं झालं म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही, नसते पुस्तकात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण कोण?
आता तर पण हा, बाय बाय.
काल बी गेलते का?
काल गेलते काल.
असं का?
मला फोन असते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडे काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
जा, तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा, आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय जाऊ तिकडं.
हं. तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा, मग आपल्याकडे जे आहे ते कोणाकडेच नाही ना.
हा, ते म्हणले जे तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून मग?
तसा काहीच विषय नाही म्हणा.
नाही का? हा, मग ते आपल्याला आहे का काय असतं 63, 60, 64 काय असतं ते सर द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं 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 देऊ त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये येणार करू म्हणा, आपण ते चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत.
नाही नाही, ते मशीन घेऊन या तुम्ही, तसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवू.
चालतं.
हा, माझी दीड मोजिले की बाकीचे तुमचा आवाज देऊन करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो, आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, चालत नाही, काय नाही.
हो हो.
ही ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आहे आणि कोण संभाषण करते?
हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत, संपर्कात नाहीत, हे दोन आरोपी हे करते ते की ते 1.5 कोटी 2 कोटी त्यातले 50 घ्या. मग एक जण म्हणतो मला बस झाले बाबा, तेवढेच खूप झाले. म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळावर उठता पैशासाठी द्या. इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी? अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी, जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी, आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना 64 का 34 काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले. मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार, मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची, मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा, आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची.
मग ते तसे डाव. तुम्ही म्हणले ना, मग प्रश्न विचारला ना तुम्ही <clears throat> की त्यांचा माझा काही संपर्क नाही का?
धनंजय मुंडे असे म्हटले की त्यांचा आणि माझा काही संपर्क नाही, ते जरांगेंचे कार्यकर्ते आहेत.
हा, संपर्क नाही का? तो संपर्क नाही, हे त्यांच्या बोलण्यात हे सीडीआर घ्यायला पाहिजे सरकार. मुख्यमंत्री साहेबांनी ह्यो लय गंभीर विषय. ह्यो आता फक्त ओबीसीच्या आडून लपायला लागला, याच्या आधी जातीच्या आडून लपत होता, आता ओबीसीच्या आडून लपतोय. तुम्ही असं केलं आणि ओबीसी तमकं केलं म्हणून केलं, इथं ओबीसी समान नाही. तू तोही दलिंद्री, तोही घाण वर्तणूक, विकृतपणा ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक, ह्यो आरक्षणाचा विषयच नाहीये. ते 4 दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत, ती भागच नाहीये इथं. इथं जीवना मरणाचा प्रश्न आहे. तू कुणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू, आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना. तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं, तो बोलायला हे त्यांच्या मोबाईलमध्ये आहे, आमच्याकडे नाही. ते शिड्यावर काढा तवाची.
त्या कार्यकर्त्याची झाल्टा फाट्यावरही भेट झाली नसल्याचं म्हटलं त्यांनी.
आरोपी आणि धनंजय मुंडे,
हॅलो.
साहेब आले परळीला?
नाही नाही, मी पुण्यात आहे आत्ता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परळी?
नाही, मी सोमवार रविवारी.
उद्याच रविवारी साहेब, मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना मग.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.
गाडीचा उल्लेख झाला, नेमकं काय गाडीचा प्रकार काय?
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे. परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा.
आणि तो मग वैर नाही ना, इतक्याला मुळावर उठायला. भाषणं ठीक आहे, भाषणापुरतं ठीक आहे, आम्ही तुमच्यावर भाषण करू, तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले. आणि ही खूप मोठा सूत्रधार आहे, प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे. आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना. तो अविश्वास कशावर आहे? सीबीआय, ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट. मी तिन्हीला तयार आहे. नार्को टेस्ट तो आधी मी करतो, बघ करतो का नाही. जातवान खानदानी 17 बाप झोपून पैदा झालेली अवलाद आपली नाही, ओरिजिनल एका बापाची क्षेत्रीय मराठीची अवलाद आहे. कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमचेच कार्यकर्ते आम्हीच उठवायचं, इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही, आयुष्यात वागलो नाही. माझ्या दम असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली. मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खुपशेला, कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात आहेत. लढाई करायची तर समोर, शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं, शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं, ही आमची वृत्ती आहे. घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही. पाठी मागून तो वार अजिबात नाही. काय असेल ते समोरासमोर. तू आणखीन तरी शहाणा होय, तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार, कारण ह्या रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या, आमच्या नाही.
अशा अशा किती रेकॉर्डिंग आहे पाटील?
लय यात कालपासून ऐकत होतो आणि बेजार झालो ते ऐकू ऐकू. त्याच्या सुद्धा आहेत काही, त्या नाही काढणार. मी मागेही सांगितलं, त्याची बायको आलती, बाईच्या आडून गेली, पदराच्या आडून गेलो, पण वार नाही करत मी, हाकून दिलं नाही, म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत. त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत, त्यांच्या चुलत बहिणीचं, चुलत बहिणीच आहेत का या असे, त्याचं वैयक्तिक सुद्धा लई आहे, कार्यकर्त्याचं, नेत्याचं, त्याचं त्याचे वैयक्तिक बी ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मनाने, कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेलते, त्यामुळे बोलत असेल कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे. मी तिकडे नाही घुसणार, मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त. तूच घातपात घडवून आणायचं ठरवलं होतं, याच्यात तूच आहे. बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळते, ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठ्याचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल, तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळं कमीत कमी तुम्हाला सावध करायचं करायलोय मी. चेक करा, नका करू त्यांना, काय करायचं करा, पण माझी इच्छा आहे त्यांच्याकडं खूप माहिती, त्यातल्या एक जणाकडं तर अति माहिती.
तुमच्याही अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे मी तर म्हणतो ओपनच होऊन दे ना, मी का नाही म्हणतो का, मी का नाही म्हणतो का, काही असू दे, काही असू दे. आता तो हे खोटं नाटक केलंच ना, व्हिडिओ बनवून आणणारे, परदेश परराज्यात जा रे, तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जातीवर उलटालात, मग ते तर करतोच ना तू खोटं नाटक. हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे, रेकॉर्डिंग व्हायरल करायचे, आम्हाला बदनाम करायचं. तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या, आम्ही प्रत्युत्तर दिलं, झाला विषय.
पाटील, जे आरोपी आहे,
पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या, मग मी सिरियस घेतलं.
पाटील, जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते.
मला काहीच काढायचं नाही मागचं. कोणी जवळचं आहे लांबचं आहे याच्याशी काही देणं घेणं नाही राहिलं. जवळ कोण असतो? जुनी एक म्हण आहे साहेब, एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना, जीव बी गेला तरी शत्रुत्व तिथंच सोडायचं. हे मराठ्यांचं आहे. गोड बोलून जवळ घ्यायचं आणि मग घात करायचा, असे नसते जवळचे. आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं, कुटुंब डावावर लावला ह्या मनोज जरांगेनी. माझ्यासाठी नाही, माझा बांध फोडाय म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे. मराठ्यांना आरक्षण मिळवून देतोय म्हणून हे शत्रुत्व आहे माझ्यावर. कुटुंबात डावावर लावलं, मी सुद्धा लावलंय स्वतःला सुद्धा. हटलो नाही, हटणार बी नाही. उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार, पण हटणार नाही. मी समाजासाठी हे काम केलंय. मी का असं का माझा बांध फोडाय म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी? माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून हे शत्रू येत मला. आणि आता तर खरोखरच झाले शत्रू. हे भाषणात म्हणण्यापुरतं असतं, वैर हे भाषणात म्हणण्यापुरतं असतं. अरे खरोखरच वैरी शत्रू झाले, हे सुपाऱ्या द्यायला लागले डायरेक्ट. ही सोपी साधी गोष्ट नाही वाटतं तेवढं. म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलं, सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलं, अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते. आता मजा बघायचे दिवस नाहीयेत माझ्यावर वेळ आली म्हणून. आता सगळ्यांनी याच्या सखोल जाण्याची गरज आहे. आणि मी जर याच्यात काही दोषी असतो, मी सखोल जा म्हणलो नसतो. मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं, मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं, मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना. मी तयार आहे ना सगळ्याला, मी कशाला आव्हान केलं असतं? आता ही असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही, ओबीसीसाठी चांगली नाही, धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही.
हो दी, दूध का दूध पाणी का पाणी चौदी सगळ्यात भारी येत म्हणते तेच, जिथं हात खुपते सरकारचे तिथं नार्को टेस्ट. सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला नाही दिसला ना तर तुम्हाला तुम्ही म्हणता ती शिक्षा बघायला मी तयार.
पाटील, तुम्ही संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिवीगाळ करताय, आई बहिणीवर जातायत, तुम्ही एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलतायत, हे तुम्हाला महागात जाईल. याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली.
ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्या वेळेस महाराष्ट्राचे लेकरं आहेत आम्ही, आमच्या समाजाच्या आत्महत्या व्हायला लागल्यात, आरक्षण मागतोय, त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा रागाराग एक महाराष्ट्राचं पोरग म्हणून सरकारला बोलू शकतो, त्याला इथं जोडी तू काय? त्या त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या, त्याला इथं जोडतो का? विषय ड्रायव्हर नाही करायचा, लक्षात ठेव. इथं विषय फक्त आता ना मराठा आरक्षणाचा ना ओबीसी आरक्षणाचा, इथं विषय फक्त तो जी सामूहिक कट रचलाय, इथं फक्त घातपात, खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जरांगे संपवायचा, त्याला बदनाम करून टाकायचं, त्याला बोटावर खेळायचं, नाही तर त्याचा लगेच घातपात करून टाकायचा. विषय हे पहिल्यांदा वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला, काय म्हणून त्याला पाठराखण करायला, म्हणजे कुठं नाही तो करायचे आणि बदनाम त्यांना करायचे. आता ओबीसी उडी तू काय, तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय? ओबीसी समाज बी झाकेणार का? म्हणजे आम्ही तुम्हाला मग नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला का शत्रू झालो का आम्ही? तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर तो आता त्याच्यावरचं संकट टळून जायसाठी तो ओबीसीला हात वाढायला लागला. ओबीसी हे वागणार का आता की हो धन्या मुंडेन तो सुपारी दिली ती मारायची, पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या मागं. ही संदेश देणार का ओबीसी राज्याला? मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय? इथं त्यांनी हत्याचा कट रचलाय, ह्यो विषय इथं. इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय, एक समाजासाठी काम करतोय म्हणून ह्यो विषय. माझा समाज मला कसं काय एकटा पडून देणार? आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार? ह्याच समाजानं मला पोरग मानलंय, मराठा समाजानं, मी त्यांना मायबाप मानलंय. ना माय बघत नाही ना बाप बघत नाही, मी ना लेकर कुठे बघत नाही. तो 6 कोटी मायबाप समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज किंवा मला आता कसं काय माझ्यावर वेळ आल्यावर उघडं पडून देईल? ज्यावेळेस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचा शत्रू तो माझ्या अंगावर घेतोय. आज माझ्यावर वेळ आली, माझा समाज कसं काय घरात बसणार आता? आणि ओबीसी ते खून करणाऱ्याला कसं काय साथ देणार? हे कसं शक्य आहे? कारण इथं हत्येचा प्रश्न आहे, आरक्षणाचा नाही.
उद्या वकिलाशी चर्चा करून कायदेशीर कारवाई करणार
काय कर चल, म्हणजे मग खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार.
आणि हे सत्ताधारी आणि हे अजितदादा असे पाळणार. आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना, झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो, योजनेबद्दल एखाद्या बोललो असतो. विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत. आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला? नाही, पण तुम्हाला आता अजितदादा हे असले विकृत लोक हे संपावं लागतं, पर्याय नाही. फडणवीस साहेबाला सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार आहे, आमच्या शिंदे साहेबाला सुद्धा याच्यात आता लक्ष घालावं लागणार आहे. याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत. ह्यो कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कांड लावतो ना. ह्यो मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे, कांड करायचा मागं लागतो. ह्यो ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे, कांड करायचा मागं लागतो. आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ द्या ना. फडणवीस साहेब, अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा, नार्को टेस्टचा आम्ही करतो. नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतील तर उद्या सुरू करा नार्को टेस्टच्या. गृह मंत्रालयाकडून, केंद्रीय गृह मंत्रालयाकडून किंवा माननीय हायकोर्टाकडून किंवा माननीय सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयार आहे. तुम्ही नार्को टेस्टच्या परवानगी देऊन टाका, तयारी आहे आपली.
यांनी CID चौकशीची सुद्धा मागणी केली.
अरे शियाड्यान बेसरामान तुला काय आणायचं ताण, पण सगळ्यात भारी नार्को टेस्ट आहे म्हणतात ना, होऊ दे. आम्ही तर अर्ज करतोच, पण आमच्या अर्जावर काही जमत नसेल असं काय असेल कायद्यात तर गृह मंत्रालयाने आदेश काढा नार्को टेस्ट करायची मग हो द्या.
कुणाकुणाची?
मग तर होऊ द्या ना, मग होऊ द्या. चला, मी जर काही केलं असेल ते म्हणतो ते तू हे लोक आहेत, नाही करत मी इतकं नीच. सुरू नार्को टेस्ट.
हे आहे.
Okay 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 okay.
धन्यवाद.
आणि हॅलो, एक सांगायचं राहिलंय, मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होतं, पुन्हा आता एकदा सांगतो, मी बरोबर सगळं करतो. जसं आरक्षणाचं तुम्हाला म्हणलो होतं मी बरोबर करतो, तसं मी सगळं व्यवस्थित करतो. विश्वास ठेवा, तुम्ही फक्त शांत राहा. माझी सगळ्यांना विनंती, अवघड कामं आहे ना मी करतो ना आरक्षणासारखं अवघड हे, तुम्ही फक्त शांत राहा. तुम्हाला वाटत असेल शांत कवर राहायचं, मला तुम्हाला मोठं करू द्या, तुम्हाला अडचणीत नाही आणायचं कुठं. तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं, सगळ्यांनी.
एक अशी माहिती आली आहे की आरोपी आहेत, त्या आरोपींच्या घरावर दगडफेक झालेली आहे अशी माहिती आहे.
पाटील पाटील
नाही ते नाही मला माहिती,
आणि ती आम्ही नाही तर ती त्यांच्याच लोकांनी केली असं त्यांचा आरोप आहे.
नाही त्याचं तर कामच आहे ते, कोणी धान्यानी त्याचा धंदाच ते, फोन करणं, खून करायला लावणं, त्या लोकांना पळून देणं, त्यांना साथ देणं, हे मंत्रिपदाचा उपयोग करून अजितदादाचा पक्ष डबघाईला आणला आणि हे डागा आता फडणवीस साहेबांपर्यंत सुद्धा जाणार आहे. त्याच्यामुळं हे काय म्हणते त्याला नाही मोजीत मी, पण हे असले हल्ले फल्ले काय करायचे, हे नासके निघाले, नालायक निघाले. घरच्यांनी लेकरांनी काय केलं? माझी नियत वाईट नाहीये. घरच्यांनी काय केलं त्यांना काय करू नका, करणारापेक्षा करून घेणारा लय महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही फक्त शांत राहा. मी सकाळी सांगितले तुम्हाला, हे विकृत आहे, हे नासक्या मानसिकतेचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या समाजाला सुद्धा नाही बघून द्यायचे. याचे फळ याला भोगायला लागलेच पाहिजे. त्याच्यासाठी आता सरकार आहे, मी आहे, आपली सगळी शक्ती आहे मराठ्यांची, 6 कोटींची, काही ताण नाही घ्यायचं. तुमचं कायदेशीर कायदेशीर लोकशाहीप्रमाणे फक्त बाकीचं हल्ले फल्ले काही नाही करायचे. त्यांना लगेच संरक्षणला कुठं काहीला मग टूर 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 निघते पुढे बी ते पोलीस घेऊन यांना फक्त एवढं नादी जीवावर बेतलंय, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं. आमच्या आता जीवावर बेतलंय, आता याचा छडाच लागला पाहिजे.
पाटील, तुम्ही सकाळपासून शांत राहा शांत राहा असं म्हणताय, मात्र त्यावरच धनंजय मुंडे यांनी असं म्हटलंय की शांत राहा म्हणण्याचं काम करताय का पेटवण्याचं काम करताय?
हे ते तर जाऊ तिकडे, सगळ्याला माहिती तू काय काय केलेलं आहे. आता मराठ्यांना शांत राहा म्हणून मग काय म्हणू, मग काय म्हणू? समाज माझा गरम आहे, कोणा चटणी भाकर खाऊन जगणार आहे स्वाभिमानानं, ते कोणाच्या वाटत जात नाही, त्याला सहन पण होत नाही ना, कारण आम्ही कोणाचे मिंधे नाहीत ना. काबाड कष्ट करून लेकरा बाळ मोठे केलेले लोक आहेत आम्ही, आमची प्रतिष्ठा आम्ही वाढवलेली. हे उलट आमच्या समाजाला हिनवतेत, आबरू काढतेत. समाजाची आबरू जाईल असं एक काम नाही करीत. त्याच्यामुळे समाजाने फक्त शांत राहा. आणि करणार कोण आहेत त्याला प्रशासन आहेच ना. आम्ही का नाही म्हणतो काय असतलच कुणी काही मोघम जाणून बुजून करणारे पण असू शकतं कुणी. प्रशासन कशाला आहे, पोलीस करतील ना कारवाई. धन्यवाद.